वारकरी श्री. मधुसूदन घोगळे माऊली. आम्ही सर्व पदयात्री ज्यांचा उल्लेख केवळ माऊली म्हणूनच करतो आणि बरेच जणांना ज्यांचे नावही माहीत नाही, ते श्री. मधुसूदन घोगळे आम्हा सर्व पदयात्रींना केवळ आदरणीय नव्हे तर परमवंदनीय आहेत. अतिशय मितभाषी असलेले मधुभाऊ नेहमी सद्गुरूंच्या चिंतनात असतात. कुठल्याही उपाधीत न अडकणारे भाऊ खरोखरच माऊली ह्या संज्ञेस पात्र आहेत. एक प्रचंड उत्साह त्यांच्या चेहऱ्यावर सतत झळकत असतो. उच्च दर्जाचा सेवाभाव जपत आज 5 वर्षांपासून ते आमच्या उल्हासनगर ते शेगाव पदयात्रेत अनवाणी चालत आहेत. धन्य त्यांची सद्गुरूंवरील निष्ठा आणि निरतिशय प्रेम. हे वेगळेपण जपताना मधुभाऊंना कधी मीची बाधा शिवली नाही. लोकांतात राहून एकांत कसा साधावा हे त्यांच्याकडून निश्चितच शिकण्यासारखे आहे. त्यांच्या क्षणिक सहवासाने एक वेगळी ऊर्जा वातावरणात पसरून भाववृत्ती जागृत होतात, हे त्यांचे विशेष वैशिष्ट्य आहे. पदयात्रेत ते सहसा एकटे चालीत असल्यामुळे नामस्मरणाबरोबर आपोआपच त्यांचे मौन घडत असते. मौनात किती ऊर्जा आहे याचे ज्ञान त्यांना सद्गुरुकृपेमुळे निश्चित मिळाले असावे. त्यांचा नाश्ता व जेवण मी अगदी जवळून बघितले आहे. जे काही पात्रात वाढले जाईल त्याकडे परब्रह्म म्हणून पाहणारे व अन्नग्रहण करणारे ते अतिशय सज्जन पदयात्री होत. शिर्डीच्या एकंदरीत 20 आणि शेगावच्या 5 पदयात्रा त्यांनी अनवाणी चालून केल्या. अशा 25 यात्रा करणारे मधुभाऊ अत्यंत सालस्व मन मिळावू आहेत. आमच्या उल्हासनगर ते शेगाव पदयात्रेत पदयात्रींव्यतिरिक्त 4 सेवेकरी, 4 आचारी व 3 वाहनचालक सेवा देत असतात. त्या सर्वांच्या सेवेची खरी दखल मधुभाऊ न चुकता घेत असतात. त्यांचा भेटवस्तू देऊन सत्कार व्हावा असे त्यांना मनपूर्वक वाटत असते. प्रत्येक सेवेकऱ्याला एक एक ड्रेस व महिला सेविकांना साडी देत त्यांचा गौरव होत असलेला पाहून माऊली सुखावतात. हे सर्व ते स्वखर्चाने करीत असले तरी हे करताना त्यांची एक प्रेमळ अट आम्हाला असते, ती म्हणजे माझ्या नावाचा कुठेही उल्लेख होऊ नये. एका हाताने दिलेले दान दुसऱ्या हाताला कळू नये, ही त्यामागे त्यांची शुद्ध भावना आहे. आम्ही सर्व पदयात्री सेवेकरांकडून अगदी हक्काने सेवा घेत असतो, परंतु त्यांच्या कष्टाची जाण ठेवतात ते फक्त मधुसूदन घोगळे. यातच त्यांचे मोठेपण लक्षात आल्याशिवाय राहत नाही. ते नित्यही आपल्या साधनेचे, सेवेचे फळ विनम्रभावे आपल्या सद्गुरूंनाच अर्पण करीत असतात. काट्याकुट्यातून आणि दगडांच्या कंगोऱ्यावरून अनवाणी चालूनसुद्धा त्यांच्या चेहऱ्यावर थोडासाही क्षीण मी कधी पाहिलेला नाही.
पदयात्रेत असताना मी रथ सर्वांच्या पुढे नेऊन रस्त्याच्या कडेला उभा करतो व रथाची जबाबदारी सौ मंगल कुलसंगे व रथ चालक श्री रामचंद्र माऊलींवर सोपवून पदयात्रींना पाणी, गोळ्या व चॉकलेट देण्याकरिता उलट्या दिशेने चालत जातो. त्यामुळे प्रत्येक पदयात्रींना पाणी व गोळ्या दिल्या जातात. एक एक करून सर्वच पदयात्री मला भेटतात, परंतु माझी नजर भिरभिरत असते माऊलींना पाहण्यासाठी. त्यांची भेट होताच मला हायसे वाटते. तोपर्यंत सेवा पुरवून मी माघारी फिरतो. त्यांचा सतत चाललेला नामजप व त्यायोगे घडणारे त्यांचे सहज मौन त्यांच्या मागून थोड्या अंतरावरून चालताना चटकनच जाणवल्याशिवाय राहत नाही. त्यांच्या पाठमोऱ्या आकृतीकडे मी बराच वेळ भारावल्यागत बघत असतो.
श्री गजानन विजय ग्रंथाचे एक अध्यायाचे नित्याचे पारायण, बावन्नी आणि वारी प्रमुखांचे दुसऱ्या दिवसाचे नियोजन सांगून झाल्यानंतर भोजनप्रसाद झाला की त्यानंतर मधुभाऊंच्या भजनी मंडळाचे साई गजानन भजन सुरू होते. त्यांच्या साथसंगतीला विद्याधर म्हात्रे, राणेकाका, गमरेबुवा, मयूर बिरारी आणि रामचंद्र माऊली असतात. मला खरे कौतुक वाटते ते माऊलींचे. दिवसभर अनवाणी चालून आल्यानंतर थकव्यामुळे बाकीचे पदयात्री स्लीपिंग बॅगमध्ये अंग झोकून देतात. ह्यावेळी भजनी मंडळीत अतिउत्साहाने माऊली भजन गात असतात. चेहऱ्यावर जराही थकवा नसतो. भजनानंद चेहऱ्यावर ओसंडून वाहत असतो. एवढी शक्ती आणि ऊर्जा त्यांना येते तरी कोठून? याचे उत्तर हेच आहे की त्यांच्या निस्सीम व निष्काम भक्तीतून तो आनंद भरभरून वाहत असतो. त्यांना थांबवले नाही तर ते किती वेळ भजनात दंग होतील सांगता येत नाही. नाईलाजास्तव माऊली आता थांबा असे म्हणावे लागते. ह्याला दोन कारणे आहेत. पहिले हे की दिवसभर चालून थकलेल्या पदयात्रींच्या शरीराला झोपेची नितांत आवश्यकता असते. दुसरे म्हणजे दुसऱ्या दिवशी पहाटे उठावे लागते. आमची सूचना होताच भजन थांबवले जाते, तेही किंतु परंतु मनात न आणता. भरमसाठ कपडे व मोठाल्या बॅगासोबत घेऊन येणाऱ्या पदयात्रींनी त्यांचेपासून बोध घेण्यास हरकत नाही. अगदी मोजकी आणि आवश्यक तेच कपडे ते सोबत आणतात. वेळ मिळेल तिथे ते कपडे धुतात व तेच वाळल्यानंतर परिधान करतात. कधी संवाद साधलास तर नम्रपणे म्हणतात, सर, मी साईबाबांचा व श्री गजानन महाराजांचा फकीर आहे. या नश्वर देहाचे काय कौतुक करायचे? माझ्यासाठी माझी सद्गुरू माऊलीच माझे सर्वस्व आहे. गेल्या दोन पदयात्रेपासून ते स्वखर्चानी बनविलेला सुंदर रथ पदयात्रेकरिता घेऊन येतात. त्यामुळे पदयात्रेला एक आगळेवेगळे सौंदर्य प्राप्त झाले आहे असे म्हटल्यास वावगे ठरू नये. अशा या देवभोळ्या भक्ताबद्दल मला आणखी माहिती जाणून घेण्याची इच्छा झाली आणि एका प्रसन्न गुरुवारी मी त्यांना बोलते केले. ते आधी काही बोलायला तयार नव्हते. त्यांनी अगदी नम्रपणे सांगितले, माझ्याविषयी काहीही लिहू नये. मी लगेच त्यांची समजूत काढीत म्हणालो, माऊली, मला पूर्ण कल्पना होती की अतिशय शुद्ध स्वरूपाची भक्ती असल्यामुळे तुम्हाला कुठलीही उपाधी आवडत नाही. माझीही वृत्ती तशीच आहे. श्री महाराजांनी मला सर्व उपाधींपासून दूर ठेवले.
तुम्हालाही तुमचे सद्गुरू नक्कीच सुरक्षित ठेवतील याची मला खात्री आहे. म्हणून तुम्ही मला तुमचा साधना प्रवासाबद्दल निसंकोचपणे सांगा. तुमचे हे सांगणे केवळ आपल्या स्वतःकरिता नसून अनेक भक्तांना प्रेरणादायी व्हावे आणि आपल्याला आत्मिक समाधान मिळावे एवढ्यासाठीच आहे. हे ऐकताच त्यांची कळी खुलली आणि ते दिल खुलासपणे बोलू लागले. सन 2000मध्ये घडलेल्या घटनेमुळे ते खूप व्यथित झाले होते. त्यांच्या मुलीला अनेक ठिकाणी अर्ज विनंत्या करूनही केजीच्या वर्गात प्रवेश मिळत नव्हता. त्यामुळे त्यांना नैराश्य आले होते. त्याचवेळी श्रीमती अपर्णा शेट्टी या निस्सीम साईभक्तांची निघालेली मुंबई ते शिर्डी पदयात्रा त्यांनी अगदी जवळून पाहिली व मनोमन संकल्प केला की मुलीला प्रवेश मिळाला तर शिर्डीला मी नक्कीच चालत येईन. त्यांची ती आर्तहाक सद्गुरू साईनाथांनी ऐकली आणि त्यांच्या जीवनात चमत्कार घडला. पैसे भरूनही प्रवेशाचे जे काम होत नव्हते तेच काम एक पैसाही न भरता चांगल्या शाळेत झाले आणि त्याच वर्षापासून साईभक्त श्रीमती अपर्णा शेट्टी यांच्या प्रेरणेने त्यांची पदयात्रा सुरू झाली. ती आज तागायात कुठलाही खंड न पडता निर्विघ्नपणे चालू आहे. प्रत्येक पदयात्रा ते अनवाणी करतात हे त्यांचे नजरेत भरणारे वेगळे वैशिष्ट्य होय. अशाच एका शिर्डी पदयात्रेत त्यांचे सहपदयात्री श्री गणेश डोईकडे यांना अपघात झाला, परंतु साईबाबांच्या लीला चमत्कारामुळे ती पदयात्रा सुरळीत पार पडली. त्याच यात्रेदरम्यान उल्हासनगर ते शेगाव पदयात्रेतील श्री प्रशांत देव यांची ओळख झाली. श्री देव यांच्या मुखावाटे श्री गजाननाची आज्ञा होऊन सन 2015पासून ते उल्हासनगर ते शेगाव पदयात्रा अनवाणी चालून करतात. त्यांच्या सलग 5 पदयात्रा पूर्ण झाल्या असून त्यांच्या सन्मानार्थ त्यांना श्री महाराजांच्या चांदीच्या पादुका आमच्या पदयात्रेकडून भेट देण्यात आल्या. मधुभाऊंच्या गॅरेजच्या जागेवरूनही त्यांना बराच मनस्ताप सहन करावा लागला. त्यांच्यावर गॅरेजची जागा खाली करून देण्याविषयी राजकीय दबाव येऊ लागला, परंतु कुणालाही भीक न घालता श्री साईनाथ माऊलींवर संपूर्ण विश्वास ठेवून ते निवांत राहिले. सद्गुरूंची त्यांच्यावर एवढी प्रचंड कृपा आहे की त्यांचे गॅरेज सोडून आजूबाजूची सर्व जागा रिकामी करण्यात आली. त्यांचेच गॅरेज कुठलीही शक्ती रिकामे करू शकली नाही, हे त्यांच्या अथक साधनेचे फळ आहे असे वाटल्या वाचून राहत नाही. मी जे काही आहे ते केवळ बाबांमुळे आहे असे ते सद्गदित होऊन सांगतात आणि हे सांगतानाही त्यांच्यात मीपणाचा जराही आव नसतो. नम्र आणि मृदुमन आणि भाषा असलेले श्री मधुसूदन घोगले यांना आम्ही सर्व पदयात्री माऊली म्हणून आदराने संबोधित असतो. हा त्यांचा आध्यात्मिक प्रवास निर्विघ्नपणे सुरळीत राहण्यास श्री साई गजानन त्यांना बळ आणि दीर्घायुर आरोग्य देवो, हीच त्या दोन्ही संतद्वयांच्या चरणी नम्र प्रार्थना.